श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ सर्वांना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या अनुभवाच्या लीला खरोखरच खूप वेगवेगळ्या आहेत. ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडला त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये काही दिवस स्वामींनी जरी चमत्कार नाही केले तरी देखील ज्यावेळेस त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होते तर त्यावेळी तिथून पुढे प्रत्येक वेळी स्वामी काही ना काही प्रचिती ही नक्कीच देत असतात. परंतु काही भक्त असे देखील आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये येण्या अगोदरच त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी काहीतरी चमत्कार करतात आणि मग तिथून पुढे त्या भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येतो आणि स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्ताला काही ना काही चमत्कार हे दाखवतच असतात. खरोखरच स्वामी स्वामी म्हणजे असं आहे की भक्ताने काहीतरी मनामध्ये किंवा स्वामींना मागावं आणि स्वामींनी ते पूर्णच करत असतात. आणि स्वामींचं एक रूप म्हणजे आईचं रूप. जसं आई प्रत्येक मुलाचा हट्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते त्याच पद्धतीने नेमके आईचा कोणी सुद्धा विचार करत नाही तरी देखील आई प्रत्येक वेळी आपल्या मुलांचा हट्ट पूर्ण करण्यावरतीच तिचं लक्ष असतं. नेमकं याच पद्धतीने स्वामी देखील आपल्या प्रत्येक मुलांचा, प्रत्येक लेकरांचा हट्ट पूर्ण करण्याकडेच आहेत. नेमकं असंच होतं की स्वामींकडे कोणताही भक्त काही ना काही हे प्रत्येक वेळी मागतात आणि स्वामी त्या भक्तांची इच्छा पूर्ण करत असतात. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे आईचं दैवत आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारे शंका नाही की असं म्हणजे आईचं कर्तृत्व जसं स्वामी प्रत्येक वेळी पार पाडतात ना, खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी देखील पुण्य असावं लागतं आणि जे आपण सर्वांनी केलेलं आहे की आपण स्वामींच्या सेवेमध्ये आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची लीला एखाद्या भक्तावरती लगेचच होत असते तर काही भक्त असे आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार व्हायला उशीर लागत असतो. परंतु ज्या वेळेस त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होते तर तिथून पुढे स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन प्रत्येक वेळी त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे करतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की एकदा जर एखाद्या भक्ताचा हात पकडला तरी जर त्या भक्ताने स्वामी सेवा सोडून दिली तरी देखील स्वामी त्या भक्ताचा हात कधी सुद्धा सोडत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्ताला केलेल्या सेवेचे फळ हे नक्कीच देऊन जात असतात आणि त्याने जेवढी भक्ती केली आहे त्यापेक्षाही जास्त त्याला फळ देऊन जात असतात.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एखाद्या भक्ताला स्वामींच्या सेवेमध्ये जर अनुभव यायला सुरुवात झाले तर पावलोपावली क्षणोक्षणी त्याच्या प्रत्येक सेवेला स्वामी अनुभव देऊन जात असतात. मग असेच अनुभव एका गोव्यामध्ये राहणाऱ्या ताईंना आलेले आहेत. तर त्या ताईंचं म्हणजे ताई या 1.5 वर्षामध्येच, आत्ताच्या 1.5 वर्षामध्ये ताई स्वामी सेवेत आल्या आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी त्यांची सर्वच इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली. त्या ज्या ज्या म्हणतील त्या त्या स्वामी, म्हणजे त्यांनी जर एखादी गोष्ट स्वामींना सांगितली तर स्वामी लगेचच त्या गोष्टीचं काही ना काही निवारण करून टाकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या गोव्यातील ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाला खूप काही शिकवून जाणार आहे. जसं काही तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये येता आणि आयुष्याचा भार सर्व काही विचार करणं सोडून देता. जसे म्हणतात की जो कोणी स्वामींच्या सेवेमध्ये येतो तर त्याच्या आयुष्याचा भार हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ चालवतात. नेमकं स्वामी आपल्या भक्ताच्या आयुष्यामध्ये नेहमीच त्याच्या भक्तावरती कधीच कोणतं संकट येऊ देत नाहीत. तर चला तर मग त्या ताईंचा जो अनुभव आहे तो खूपच सुंदर अनुभव आहे आणि त्याचबरोबर त्या ताईंना खूप पावलोपावली आलेले अनुभव आहेत. चला तर मग त्या ताईंच्या शब्दामध्ये त्यांचे अनुभव मांडूया. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राहणारी गोव्याची आहे. तर मी 1.5 वर्ष झालं स्वामींच्या सेवेमध्ये आले. पण मला जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले तर असं म्हणजे एक वेगळंच मनाला सुख लागायला सुरुवात झाली. स्वामींच्या सेवेमध्ये खरोखरच खूप प्रसन्न, खूप प्रसन्न. मी मोबाईलवरती स्वामींचे अनुभव देखील खूप ऐकायचे, स्वामींचं तारक मंत्र ऐकायचे. तर आताच एक आलेला अनुभव मी सांगते आणि त्यानंतर जे काही नंतर आलेले अनुभव आहेत ते देखील मी तुम्हा सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर मला आत्ता आलेला अनुभव म्हणजे काय झालं होतं की मी जसे स्वामींच्या सेवेमध्ये आले, जसं मी तुम्हाला सांगितलं की दीड वर्षापूर्वीच मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. तर त्यावेळेस ना मागे मी एकदा गेल्या वर्षीच मी स्वामींच्या म्हणजे अक्कलकोटला आले होते. तर मला म्हणजे मी अनुभव ऐकले होते भरपूर की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींना तेथे अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देऊन जातात. तर मला देखील स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून आस लागली होती. तर गेल्या वर्षी ज्यावेळेस मी अक्कलकोटमध्ये आले तर दर्शन वगैरे झालं, परंतु मला स्वामींनी कोणत्याच रूपामध्ये येऊन दर्शन दिलं नाही की जे मला जाणवलंच नाही की हे स्वामी आपल्याला दर्शन आपल्याला देण्यासाठी आलेत. मग त्यावेळेस ना मला खूपच वाईट वाटायला लागलं, कारण मी अनुभव भरपूर ऐकले होते की अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी येऊन आपल्या भक्ताला दर्शन देऊन जातात. तर मला असं काहीच म्हणजे जाणवलंच नाही. दर्शन वगैरे खूप चांगलं झालं, सर्व काही व्यवस्थित झालं, परंतु मला आस होती ती स्वामींच्या दर्शनाची, परंतु तसं काहीच घडलं नाही. मग मी सर्व काही झाल्यानंतर म्हणजे जे वटवृक्षाचं झाड होतं तर तेथे जाऊन बसले. तर त्यावेळेस मनामध्ये हाच विचार चालला होता की स्वामींनी मला दर्शन दिलं नाही. तर त्यावेळेस ना अचानकच वटवृक्षाचं एक पान माझ्या डोक्यावरती पडलं. तर मग पडल्यानंतर ते पान मी पाहिलं तर मला देखील असं वाटलं की चला हेच आपण स्वामींचं म्हणजे स्वामींनी आपल्याला दर्शन दिलं आहे तर हेच समजूया आपण. मग मी पान ते घरी घेऊन आले. मग घरी घेऊन आल्यानंतर तरी देखील असंच वाटायचं की आपण स्वामी अक्कलकोटला गेले परंतु स्वामींनी मला कोणत्याच प्रकारे दर्शन दिलं नाही. तर आता जी दिवाळी झाली म्हणजे 2024ची, तर त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मी, माझे मिस्टर आणि माझ्या लहान दोन मुली आम्ही चौघेजण अक्कलकोटला आलो. आणि यावेळेस मात्र मी स्वामींना सांगितलं होतं की मला तुम्ही अक्कलकोटमध्ये आल्यानंतर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन मला दर्शन द्यायचं आहे. तर हीच माझी इच्छा होती. मग आम्ही सर्वजण सकाळीच घरून हललो होतो, तर लवकर हलल्यामुळे संध्याकाळी आम्हाला अक्कलकोटमध्ये पोहोचायला उशीर झाला. आम्ही संध्याकाळी अक्कलकोटमध्ये पोहोचलो. तेथे गेल्यानंतर म्हणजे फ्रेश वगैरे झालो, स्वामींचं दर्शन वगैरे खूप चांगल्या प्रकारे झालं. त्यानंतर जेवण करण्यासाठी आम्ही गेलो. तर अन्नक्षेत्राकडे गेल्यानंतर पोटभर जेवण देखील सर्वांनी केलं. तर त्या दिवशी ना तेथेच आराम केला. पण तिथे मला मी खूप वेळ स्वामींचा म्हणजे मला काहीतरी चमत्कार जाणवतोय का, मला स्वामी काहीतरी म्हणजे कोणत्या तर रूपामध्ये येऊन मला काहीतरी अनुभव देऊन जातील, हीच माझी इच्छा होती. आणि मी प्रत्येक वेळी स्वामींना म्हणायचे की मी मागच्या वर्षी देखील स्वामी मी गेल्या वेळेस देखील तुमच्या अक्कलकोट म्हणजे अक्कलकोटमध्ये आले आणि तुम्ही मला काहीच कोणत्याच रूपामध्ये येऊन दर्शन दिलं नाही की जेणेकरून मला जाणवलंच नाही. परंतु आता मात्र मला तुम्ही स्वतः म्हणजे कोणत्या ना म्हणजे मला येऊन दर्शन द्यायचं आहे. तर हाच माझा हट्ट होता. मग तोच हट्ट, परंतु खूप वेळ झाला, परंतु स्वामींनी कोणत्याच प्रकारे दर्शन वगैरे दिलंच नाही. त्यामुळे मनाला खूपच वाईट वाटत होतं. म्हणजे असं वाटायचं की आपण काय झालं असेल की स्वामींनी मला दर्शनच दिलं नाही. मग त्यानंतर आम्ही सकाळी त्या दिवशी तेथेच म्हणजे विश्राम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश वगैरे झालो आणि मग पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी आलो. तेथे आल्यानंतर आम्ही म्हणजे आम्ही चौघांनीही विठ्ठल रुक्मिणीचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन वगैरे तेथे देखील खूप चांगल्या पद्धतीने आमचं दर्शन वगैरे झालं. आणि ज्यावेळेस आम्ही मंदिरातून बाहेर येत होतो तर त्यावेळेस ना एक 75 वर्षाच्या वयाचे एक पुरुष म्हणजे वृद्ध पुरुष आमच्या जवळ आले. म्हणजे ते दिसायला असे खूपच सुंदर गोरे होते, कपडे वगैरे खूप चांगले होते. असं म्हणजे ते खूपच म्हणजे चांगल्या घराण्यातील असतील असं वाटत होतं. ते दिसायला देखील ॲक्टिव्ह होते, त्यांची पर्सनॅलिटी देखील चांगली होती, शरीराने धष्टपुष्ट होते. तर ते आले आणि म्हणाले मला काहीतरी पैसे दे. तर मग ते असे भीक मागणाऱ्यांमध्ये किंवा अशामध्ये मोडत नव्हते, कारण त्या चांगले म्हणजे दिसायला देखील चांगले होते आणि कपडे देखील पांढरे शुभ्र म्हणजे असे चांगले घातलेले होते. मग ज्यावेळेस ते म्हणाले की मला काहीतरी पैसे दे, तर त्यावेळेस मी माझ्या बॅगमधून 20 रुपयाची कॉईन काढली आणि त्यांच्या हातामध्ये ठेवली. तर त्या व्यक्तीने ना ते पैसे किती आहेत हे सुद्धा पाहिलं नाही आणि त्यांनी शर्टाच्या खिशामध्ये ते पैसे ठेवून टाकले.
तर मग ठेवून टाकल्यानंतर काय झालं की जी लहान माझी मुलगी होती तर तिच्याकडे श्री स्वामी समर्थ असं रांगोळी काढण्यासाठी एक आम्ही चित्र घेतलेलं होतं, तर ते तिच्याच हातामध्ये होतं. तर त्यांनी ते म्हणजे ते काहीच बोलले नाही, ते पैशाकडे त्यांनी पाहिलं सुद्धा नाही. जणू काही आम्ही देतोय का नाही हे पाहण्यासाठीच ते बाबा आमच्या जवळ आले होते. आणि त्या म्हणजे काहीतरी ते आमच्या जवळ म्हणजे उभेच राहिले आणि जे लहान मुलीच्या हातामध्ये जे श्री स्वामी समर्थांचं नाव जे लिहिलेलं होतं ते रांगोळीचं, तर त्यांनी ते ती लहान मुलीच्या हातातून ते चित्र घेतलं आणि ते म्हणाले की श्री स्वामी समर्थ म्हण, श्री स्वामी समर्थ म्हण. परंतु ती म्हणजे एकदमच अनोळखी व्यक्ती आल्यामुळे ती शांत झाली, ती काहीच बोलेनाशी झाली. तरी देखील ते बाबा सारखेच म्हणायचे की तू श्री स्वामी समर्थ म्हण, श्री स्वामी समर्थ म्हण. परंतु ती शांत झाल्यामुळे आम्ही देखील म्हणालो की श्री स्वामी समर्थ म्हण. तर त्यावेळेस त्यांचं लक्ष माझ्याकडे आलं, तर ते म्हणाले की तुला म्हणजे तुला मुलं किती? तर त्यावेळेस ना मी 2 मुली आहेत हे सांगितल्यानंतर ते म्हणाले की तुला मुलगा नाही. तर मग त्यावेळेस ना त्यांनी असू दे म्हणाले आणि त्यांचा हात त्यांनी माझ्या डोक्यावरती ठेवला आणि म्हणाले की तुला ना आता मुलगा होणार आहे, तर तू मुलगा झाल्यानंतर येथे दर्शनाला ये, विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शन घे, असं म्हणजे त्यांनी सांगितलं. म्हणजे हा आत्ता घडलेला अनुभव, म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्येच घडलेला हा अनुभव. तर मग ज्यावेळेस ते बाबा म्हणजे एवढे चांगले बाबा वाटत होते की ते म्हणजे असे पैसे मागणाऱ्यातील भीक मागणारी व्यक्ती म्हणजे तसं काहीच वाटत नव्हतं. परंतु मला असं वाटतं की ते ना मी जास्तच हट्ट केला होता स्वामींकडे की मला या दर्शन द्या, म्हणूनच अक्कलकोटमध्ये नाही परंतु पंढरपूरमध्ये येऊन त्यांनी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली आणि मला आशीर्वाद देखील दिला. त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी त्यांचं मी श्री स्वामी समर्थांचं एक रूप आहे हे मला जाणवून दिलं. त्यामुळेच माझ्या मनामध्ये असं आलं की मी हट्ट केला पण अक्कलकोटमध्ये नाही परंतु पंढरपूरमध्ये येऊन स्वामींनी दर्शन दिलं, त्याचबरोबर आशीर्वाद देखील दिला. आणि त्यानंतर आम्ही घरी वगैरे गेलो. घरी गेल्यानंतर म्हणजे त्यानंतर म्हणजे मी स्वामींच्या सेवेमध्ये आले होतेच, अगोदरच स्वामींची सेवा वगैरे करत होतो, परंतु आता हा आता आलेला अनुभव. आणि त्यानंतर ना मला ना या अगोदर देखील स्वामींचे अनुभव भरपूर आलेले. तर या अगोदर मी ना एकदा व्यंकटेश स्तोत्राचं 3 दिवसाचं घरामध्ये पठण चाललेलं होतं. तर त्यावेळेस ना म्हणजे काहीच नाही, स्वामींची एवढी म्हणजे मला आवडच लागायला लागली की स्वामींची सेवा करावी. प्रत्येक वेळी असं वाटायचं की आपण स्वामींची सेवा करत राहावे. आणि त्यावेळेस ना मग व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असताना एक वेळेस असंच पठण करत असताना अचानकच माझा डोळा लागला. म्हणजे मला काहीच समजलं नाही नक्की काय झालं. तर त्यावेळेस ना डोळा लागल्या वेळेस अचानकच माझ्या दाराच्या समोर जिथे मी वाचत होते तर तेथे समोर एक व्यक्ती येऊन उभा राहिला. तर त्यांनी भगवी कपडे वगैरे असेच म्हणजे उभे येऊन राहिलेले होते. तर ते साक्षात श्री स्वामी समर्थच होते. तर त्यावेळेस ना त्यांनी मला पाणी मागितलं. तर मी पटकन म्हणजे ती वाचत असतानाच तेथूनच जे देवाच्या पुढचा जो ग्लास होता, जे पाणी ठेवलेलं होतं, तर ते पूजेमध्ये मांडलेलं पाणी, तोच ग्लास मी त्या बाबांना दिला. तर ते बाबा पाणी पिले आणि पाणी पिल्यानंतर मला एकदम चटकन जाग आली. तर ना त्यावेळेस ते बाबा वगैरे कोणीही नव्हतं, परंतु मला असं वाटलं की मला स्वप्न वगैरे पडलं की काय. तर त्यावेळेस ना मला ही प्रचिती आली होती की 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र मी घरामध्ये केलं आणि साक्षात श्री स्वामी समर्थ माझ्या घरी आले आणि माझ्या हातून माझ्या देवाच्या समोरचं पाणी, जे तारक मंत्र आपण बनवण्यासाठी देवाच्या पुढे जे पाणी ठेवलेलं होतं, तर ते पाणी ते मी स्वामींना दिलं. म्हणजे माझ्या हातून स्वामी पाणी पिऊन गेले. म्हणजे मला खूपच आनंद झाला की साक्षात स्वामी माझ्या घरी आले. म्हणजे खरोखरच ही साधी गोष्ट नाही, साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या घरी येणं म्हणजे खरोखरच खूपच मौल्यवान आहे. म्हणजे मी जशी स्वामींच्या सेवेमध्ये आले तसे काही दिवस मला अनुभव आले नाहीत, परंतु जसं मी तुम्हाला सांगितलं की गेल्या वर्षी मी अक्कलकोटला गेले, परंतु मला कोणतीच प्रचिती आली नाही. पण मी नुसतीच त्यावेळेस स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर मी अक्कलकोटला गेले, परंतु जेव्हा मला स्वामींचे अनुभव यायला सुरुवात झाले तर त्यानंतर ना प्रत्येक वेळी मला स्वामींचे अनुभव यायला सुरुवात झाली. एकदा तर आमचा जो प्लॉट होता तर तो फ्लॅट विकायचा होता. तर त्यावेळेस ना म्हणजे असं होतं की त्या फ्लॅटमध्ये ना म्हणजे एवढी थोडीशी असं वाटायचं की तिथे निगेटिव्ह शक्ती आहे की काय, त्यामुळे आम्ही तो विकायला काढला होता. आणि त्याचबरोबर आम्हाला असं वाटायचं की तो फ्लॅट ना आम्ही म्हणजे इतर म्हणजे जी मांसाहार वगैरे करतात तर अशा लोकांकडे जाऊ नये अशी माझी खूप इच्छा होती. तर मी स्वामींना म्हणायचे की तुम्ही ना असं म्हणजे जिथे जी खूप चांगली लोक आहेत तर होता. त्यामुळे मग जी आमच्या म्हणजे माझं एकच इच्छा होती की जी काही लोक जे मांसाहार करणारे आहेत त्यांच्याकडे फक्त हा प्लॉट जाऊ नये, बाकी मग हिंदू लोकांकडे जरी गेला आणि त्यातली त्यात महत्त्वाचं म्हणजे की लोक ही म्हणजे देवाची भक्ती वगैरे करणारी असावीत, हीच माझी इच्छा होती. तर मग मी स्वामींना सांगितलं की स्वामी ज्यावेळेस या प्लॉटमध्ये ना कोणीही येवोत, परंतु ही ना येणारी जी लोकं आहेत ना ती देवाची भक्ती करणारी लोकं असावीत. तर हीच माझी इच्छा होती. आणि त्यानंतर मग मी स्वामींना हे सांगितलं. खरोखरच स्वामींनी म्हणजे ऐकल्यागतच, जसं आपण एखाद्या लहान मुलांना सांगतो आणि लहान मूल आईचं पटकन ऐकतं, तसंच मी माझ्या स्वामी आईला सांगितलं की तो प्लॉट ना एक चांगल्या म्हणजे जी लोक चांगली आहेत त्यांच्या हातात जावा. तर नेमकं त्याच पद्धतीने हिंदूमधील देसाई लोकांच्या हातामध्ये आमचा प्लॉट गेला. म्हणजे खरोखरच ते देखील देवाची भक्ती करणारेच आणि प्रत्येक वेळी ना असं की स्वामींची एवढी साथ एवढी साथ, तर हा देखील म्हणजे मी स्वामींना सांगितलं आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. नंतर ना मला म्हणजे आम्हाला राहण्यासाठी एक घर खूप पसंत पडलं. तर ते वास्तुशास्त्रानुसार खूप चांगल्या प्रकारे ते घर होतं. म्हणून मग परंतु त्या घराला ना खूप लोक देखील मागत होती. परंतु मी स्वामींना सांगितलं की नाही स्वामी, मला हेच घर हवं आहे आणि मला म्हणजे हेच घर हवं आहे असं स्वामींकडे हट्ट केला. तर त्यावेळेस ना खरोखरच एवढे ग्राहक त्या घराला मागत असून सुद्धा ते घर मलाच मिळालं. म्हणजे स्वामींनी माझी इच्छा देखील पूर्ण केली. आणि हा देखील माझा अनुभव की मी जे काही मागेन ते स्वामी मला त्याच म्हणजे जसा मी हट्ट करेन तर स्वामी माझा हट्ट हे पूर्णच करतात. तर अजून एक अनुभव म्हणजे माझं घर जे बांधायचं होतं तर माझे जे दीर आहेत ते त्यांचा स्वभाव खूपच कडक आहे आणि त्याचबरोबर त्यांचं आणि आमचं थोडंसं वादावाद हा प्रत्येक वेळी होत असतो. आणि त्यावेळेस ना आम्ही जे घर एका इंजिनियरकडे देणार होतो तर तो इंजिनियर देखील महत्त्वाचा म्हणजे ज्यावेळेस आमचं घर वगैरे दिल्यानंतर आम्हाला समजलं की ते देखील स्वामी भक्तच आहेत. त्यामुळे असं म्हणजे त्यांना जे काही आमच्या घरामध्ये चाललं होतं ते सर्व काही माहीत होतं. तर त्या दादांनी ना म्हणजे सांगितलं की तुम्ही अगोदर तुमचा जो दीर आहे त्याच्या सह्या वगैरे घ्या. मिस्टरांना सांगितलं तुमच्या भावाच्या सह्या वगैरे घ्या, नाहीतर पुढे जाऊन तो त्रास वगैरे देऊ शकतो. आता तुम्ही एवढा खर्च करणार घरासाठी आणि पुढे गेल्यानंतर जर काही वादावाद वगैरे झाला तर तुमचं घर थांबेल आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतील. तर त्यावेळेस ना मग त्या इंजिनियर दादा खरोखरच स्वामींच्या रूपामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला सजेशन दिलं. तर त्यावेळेस ना आम्ही त्या आमच्या दिराकडून सह्या वगैरे घेतल्या, घर बांधण्याची संमती वगैरे सर्व काही व्यवस्थित सुरुवातीला पार वगैरे झालं. आणि जसं जसं घर बांधायला सुरुवात केली आणि जसं जसं घराच्या भिंती वगैरे उभा राहायला सुरुवात झाल्या तर तसं तसं तो दीर आमच्याबरोबर भांडायला सुरुवात केली. म्हणजे प्रत्येक वेळी आडवं पडणं, काही ना काही बोलणं, म्हणजे एखाद्या कामात अडथळा आणणं असं करायला सुरुवात केली. परंतु तो इंजिनियर खरोखरच स्वामींच्या रूपामध्ये आला आणि आम्हाला अगोदरच सांगून ठेवलं की तुम्ही सह्या घ्या. आणि खरोखर त्या सह्या घेतल्यामुळे आमचं घर आता प्लास्टर लेवलला आहे. आणि खरोखर सांगते मनापासून की जेव्हा आपण स्वामींच्या सेवेमध्ये येतो ना तर स्वामी आपल्याला प्रत्येक वेळी येऊन मदत करत असतात. प्रत्येक वेळी स्वामी मदतच करत असतात, आपल्याला कधीच कोणत्याच संकटामध्ये येऊ देत नाहीत. तर हे देखील म्हणजे स्वामी भक्तच इंजिनियर दादांनी सर्व काही व्यवस्थित केलं, हे देखील झालं. आणि त्यानंतर मी 11 गुरुवारचे एकदा व्रत केलं होतं. तर व्रत केल्यानंतर आपण मंदिरामध्ये काही ना काही दान वगैरे करत असतो. तर त्यावेळेस ना मी नारळ आणि खडी साखर घेऊन स्वामींच्या केंद्रामध्ये गेले होते. म्हणजे दान करण्यासाठी मी गेलेले होते, माझं म्हणजे तसं काहीच नव्हतं. तर त्यावेळेस ना केंद्रामध्ये असणारे जे काका होते तर त्यांना म्हणजे काय वाटलं कोणास ठाऊक, परंतु त्यांनी सरळच ते सर्व काही देवाच्या समोर ठेवताना म्हणाले की हिला एक मुलगा दे, 2 मुली आहेत तर हिला एक मुलगा होऊ द्या.
हे देखील त्या काकांनीच मनानेच मागितलं. माझं काही सुद्धा इच्छा वगैरे काही सुद्धा नव्हती. म्हणजे प्रत्येकाला असं म्हणजे माहीत आहे की मला 2 मुली आहेत आणि त्यामुळे ते प्रत्येक वेळी ना मला आशीर्वाद देताना असाच देतात की यावेळेस ना तुला मुलगा होणार आहे आणि म्हणजे प्रत्येक वेळी असाच आशीर्वाद देत असतात. आणि त्यावेळेस देखील मी 11 गुरुवारचं उद्यापन म्हणून मी काहीतरी मंदिरामध्ये ठेवायचा प्रसाद म्हणून मी तेथे गेले असताना देखील तेथील काकांनी देखील मला याच पद्धतीचा आशीर्वाद दिला. प्रत्येक वेळी ना स्वामींच्या सेवेमध्ये ज्या वेळेस येतात तर त्यावेळेस ना आयुष्याचा भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ हे चालवतातच, हा विश्वास आहे मला. एके दिवशी असं झालं, म्हणजे आपणा सर्वांनाच गुरुमंत्र हा वेगळाच मिळत असतो आणि आपल्या नावावरून जन्मतारखेवरून, तर त्याच पद्धतीने मला देखील एक गुरुमंत्र मिळाला आणि तो गुरुमंत्र असा होता की सिया राम सिया राम असं म्हणायचं होतं. तर मग मला असं वाटायचं की आपण श्री स्वामी समर्थांचं म्हणजे जप वगैरे करतो, स्वामींची सेवा वगैरे करतो आणि हा काय मंत्र सियाराम सियाराम जपत राहायचं. तर म्हणजे मला प्रत्येक वेळी मला मला केंद्रातूनच हे सर्व सेवा वगैरे मिळाली होती, परंतु मला ना श्री स्वामी समर्थ म्हणायचं होतं, परंतु हा सियाराम मला प्रत्येक वेळी म्हणावा लागायचा. तर त्यावेळेस ना मला म्हणजे खंतच वाटायची, ज्यावेळेस म्हणायचे ना त्यावेळेस मला वाईटच वाटायचं. तर ना मग मी एके दिवशी स्वामींना म्हणाले की स्वामी मला ना प्रत्येक वेळी असं वाटतं की मला श्री स्वामी समर्थ म्हणावंसं वाटतं, परंतु मला हा मंत्र म्हणायला सांगितलेला आहे, तर मग मला काय करू, मला काही समजत नाही, माझी मनस्थिती ही द्विधा होत आहे, तर तुम्ही काहीतरी करा, मला काहीतरी म्हणजे यावरती उपाय सांगा. तर त्यावेळेस ना एके दिवशी असंच मला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये स्वामींनी मला आशीर्वाद दिला की तू जो मंत्र म्हणत आहे त्यासाठी आशीर्वाद दिला, हा मंत्र म्हण असे संमती दिली. म्हणजे हे देखील स्वामींनी मला सांगितलं की जो तुला मंत्र मिळालेला आहे तर त्या मंत्राचा जप कर, हे देखील स्वामींनी मला स्वप्नामध्ये येऊन सांगितलं. तर त्यानंतर देखील अनुभव एकाला खरोखरच खूप अनुभव आलेत, खूप अनुभव आलेत. एक वेळेस तर श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करत असताना आणि पारायण चालूच होता आणि पारायणामध्येच एकदा असाच डोळा लागला, तर त्यावेळेस ना मला स्वप्न पडलं की मी एका मंदिरामध्ये गेलेले आहे आणि त्या मंदिरामध्ये खूप मोठी लाईन लागली आहे दर्शन घेण्याची. तर ना जसं जसं पुढे पुढे जाईल, आता माझा नंबर खूप लांब होता, तर त्यावेळेस ना म्हणजे निम्म्यापर्यंत खूप वेळ मी गर्दीमध्ये उभे राहिले आणि त्यानंतर एक स्त्री माझ्या जवळ आली आणि त्या स्त्रीने माझ्या कपाळी म्हणजे स्वामींची रक्षा लावली. तर तिने म्हणजे पुढे कोणालाच लावली नव्हती, अचानकच मलाच ती रक्षा लावली. आणि त्यानंतर मग मी जसं जसं नंबरने पुढे गेली तर ना मला साक्षात श्री स्वामी समर्थ पुढे बसलेले दिसले की मी म्हटले की अरे आहे तर स्वामींचं दर्शन आहे, म्हणजे मी स्वामीच माझ्या समोर आहेत. म्हणजे मी हे ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस एकदम दचकले आणि त्यातून मी त्या स्वप्नातून बाहेर आले. म्हणजे प्रत्येक वेळी ना असं काही ना काही प्रत्येक क्षणोक्षणी कोणतीही सेवा करा तरी देखील काही ना काही मला स्वप्नामध्ये येऊन स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देतातच. आणि आम्हाला म्हणजे जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले तशी एवढा वेळ स्वामींचा लागलं. मला ना प्रत्येक वेळी असं वाटतं की स्वामी हे माझी आईच आहेत आणि मला हे देखील दुःख वाटतं की माझी आई ही वारलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्वामी माझ्या प्रत्येक वेळी आईच्याच रूपामध्ये प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी ठामपणे उभे असतात. माझी आईला 2014लाच हार्टचा प्रॉब्लेम एक्सपायर झाली. त्यामुळे आई नसण्याचं दुःख काय असतं हे खरोखरच ज्यांना आई नाही त्यांनाच माहीत असतं. परंतु मी जशी स्वामींच्या सेवेमध्ये आली तसं मला असं वाटायला लागलं की स्वामी हेच माझी आई आहे आणि तेच माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. म्हणजे आईच माझी आईच रूपाने स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहे. खरोखर मनापासून सांगते की जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये आणि स्वामींच्या सेवेमध्ये सुद्धा अविनाश दादांमुळेच मी आलेले आहे. त्यांच्या ग्रुपला मी जॉईन आहे, त्यामुळे आम्हाला सेवा वगैरे दादा आमच्याकडून करून घेतात. आणि प्रत्येक वेळी अविनाश दादा देखील माझ्या स्वप्नामध्ये आले आणि ते मला ना एकदा कॉईन देऊन गेले. म्हणजे असं प्रत्येक वेळी म्हणजे मला खूप अशी जी लोकं आहेत की स्वामी सेवेमध्ये खूप पुढे गेलेली लोकं आहेत, तर त्यांनी मला दर्शन दिलेलं आहे. मला काही ना काही आशीर्वादाच्या रूपात ते देऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर एकदा ना प्रदीप दादा देखील माझ्या स्वप्नामध्ये आले होते आणि प्रदीप दादा असेच, आणि मी कधीसुद्धा प्रदीप दादांचा तर कधीच विचार केला नव्हता, तरी मी त्यांना म्हणजे एवढं कधीच डोक्यात सुद्धा आणलं नव्हतं. आमची सेवा, काम वगैरे, घरातील लहान मुलं हेच सर्व काही चाललेलं असतं, फक्त स्वामींची सेवा आणि हेच सर्व काही चाललेलं असतं. तर एके दिवशी ना प्रदीप दादा स्वप्नामध्ये आले आणि ते ना पेपर वाचत खुर्चीवरती बसलेले होते. तर त्यावेळेस म्हणजे मी तेथेच होते, तर त्यावेळेस मला विचारतात तू काय करत आहे, तर एवढंच म्हटलं आणि प्रदीप दादांनी मला साक्षात स्वप्नामध्ये येऊन दर्शन दिलं. प्रत्येक वेळी काही ना काही कोणी ना कोणी स्वामींच्या रूपामध्ये येऊन मला आशीर्वाद हे देऊन जात असतात. आणि माझ्या घरामध्ये देखील माझ्या लहान मुली आहेत, मी आहेत, आम्ही कधीसुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवल्याशिवाय काही सुद्धा खात नाही. घरामध्ये कोणतीही वस्तू असू द्या, नवीन बनवलेली असू द्या, तर तरी देखील स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच खायचं. साधं मुलींना जरी एखादा बिस्किट पुडा जरी आणला तरी देखील मुली स्वामींना त्यातील एक बिस्किट ठेवतात आणि मगच खातात. म्हणजे एवढी माझ्या एवढ्या लहान लहान चिमुकल्या मुली आहेत तरी देखील त्यांना स्वामींचं एवढं वेड लागलं की त्या देखील विचारतात की आई देवा म्हणजे स्वामींना काही ठेवलं का, स्वामींना नैवेद्य दाखवला का, त्या देखील मुली विचारतात. कधीच कोणतीच गोष्ट स्वामींना ठेवल्याशिवाय खात नाहीत. म्हणजे एवढं वेळ म्हणजे लहान मुलीसुद्धा स्वामींचं नामस्मरण करतात. आणि प्रत्येक वेळ असं होतं की घरामध्ये जी मोठी लोकं करतात, माझी आईसुद्धा भक्ती करायची देवांची, तर त्याच्यामुळेच माझ्यावरती संस्कार झाले आणि मी जसं करते तर ते पाहून माझ्या लहान लहान दोन्ही मुलीसुद्धा करतात. खरोखरच आपण जे काही कार्य करत असतो ते कधीसुद्धा वाया जात नाही. फक्त ते कार्य इमानदारीने आणि त्याचबरोबर विश्वासाने, आपला देवावरती विश्वास असणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा तुमचा विश्वास असेल ना तर त्यावेळेस ना देवाला देखील तुमच्या प्रत्येक हाकेला यावंच लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी आपले ग्रंथ हे ऐकलेच असतील. संस्कृतीमध्ये आपण संतांच्या कथा ऐकल्या असतील ना, तर प्रत्येक वेळी संतांनी ईश्वराला म्हणजे आपल्या जवळ बोलवलेलं आहे. त्याचबरोबर जसे काही लोकांनी तर काही संत असे होऊन गेले की त्यांनी स्वतःच्या भक्तीने ईश्वराला धर्तीवरती उभे केलेले आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, विश्वास आणि भक्ती यामध्ये खूप मोठी पावर आहे. फक्त ती आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करायला सुरुवात करताना तर त्याच वेळेस ना निस्वार्थ भावनेने, निशंक मनाने आणि प्रत्येक वेळी देवावरती एवढा विश्वास ठेवायचा, एवढा विश्वास ठेवायचा की कोणतेच संकट आपल्यापेक्षा मोठे नाही आणि त्यापेक्षाही आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यापेक्षा मोठं नाही, हा विश्वास मनामध्ये ठेवायचा आहे आणि आपले आयुष्य जगायचे आहे. नेहमी स्वामींचं नामस्मरण, त्यांची सेवा महत्त्वाचं. म्हणजे आपण काही लोक म्हणतात की स्वामींची सेवा करणे खूपच सोपे आहे, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये येणं तेवढं सोपं आहे आणि त्यापेक्षाही जास्त स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं सोपं आहे. कारण कधी कधी काही भक्तांच्या खूप परीक्षा घेतल्या जातात, परंतु त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं तेवढंच कठीण जात असते. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि जो भक्त स्वामींच्या सेवेला एक मार्ग निवडतो की नाही, माझा हाच एक मार्ग आहे की मला फक्त स्वामींची सेवा करायची आहे, त्यावेळेस ना मग काहीही झालं, कितीही मोठं संकट आलं तर स्वामी तुमच्यापर्यंत ते संकट पोहोचू देणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच जिथे विश्वास असतो ना तिथे काहीच अशक्य नाही. जसे स्वामी म्हणतात की अशक्य हे शक्य करणारे आहेत ते, तर त्याच पद्धतीने ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडला त्यांच्या आयुष्यामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ आले ना, तर स्वामी त्या स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आणि मग नेमकं त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये देखील कोणतीच गोष्ट अशक्य राहत नाही. स्वामी प्रत्येक वेळी सर्व काही सोपेच करून भक्तापर्यंत पोहोचवत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या गोव्यामध्ये राहणाऱ्या ताईंचा अनुभव जो त्या ताईंना पावलोपावली क्षणोक्षणी आला, तो अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. आणि तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा, नेहमी हसत राहा. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.